नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. अँडी स्टुडिओच्या भटकंतीच्या तिसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता आम्ही निघालो आहोत प्रेम रतन धन पायो या फिल्मसाठी बनवलेला सेट, जो पॅलेस बनवला होता त्या पॅलेसकडे निघालो आहोत. तर चला करूया प्रेम रतन धन पायो या फिल्मच्या पॅलेसची सफर करूया. अतिशय सुंदररित्या बनवलेला हा पॅलेस आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर. मित्रांनो, पूर्वीच्या काळी राजवाडे कसे असायचे याची सुंदर अशी झलक या वास्तूच्या मार्फत आपण पाहणार आहोत. एक सुंदर अशी कलाकृती आहे जी फिल्मसाठी सेट उभारला होता की खरोखर आहे हे आपल्याला पाहता क्षणी अचंबित व्हायला होईल. अगदी 3 माळ्याचा हा बनवलेला सेट आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आपण पाहू शकता. खास तुमच्यासाठी झलक. पॅलेसकडे जाण्याचा हा रस्ता, स्वागत करणारे गजराज. प्रेम रतन धन पायो या पिक्चरसाठी वापरण्यात आलेला हा सेट, राजवाड्याचा सेट. मित्रांनो, पिक्चरमध्ये जी लोकेशन्स वापरलेले आहेत ते आभासी दुनिया असते. समोरून दिसते ते चांगले, मागे काही ओबडधोबड अशा प्रकारचा एक प्रकार असतो तो. अशा प्रकारे हा पॅलेसकडे जाणारा रस्ता आणि तिथून आपण या पॅलेसकडे जात आहोत. अतिशय सुंदररित्या 3 मजली बनवलेला हा राजवाडा पाहता क्षणी मन मोहून टाकणारा हा राजवाडा. या राजवाड्याच्या पहिल्या मजल्यावर आपण आता चाललो आहोत.
राजवाड्याचा हा पहिल्या मजल्यावर जाण्याचा रस्ता. प्रेम रतन धन पायो हा पिक्चर तुम्ही पाहिलाच असेल. तो पिक्चर पाहिल्यावरती तुम्हाला हे नक्की आठवेल काय काय होतं त्या पिक्चरमध्ये आणि कशा प्रकारे जो थाटमाट होता तो डामडौल होता, कशा प्रकारे होता तो या पॅलेसकडे पाहून आपल्याला नक्की आठवेल. पॅलेसचा पहिला मजला. अतिशय सुंदर असा हा प्रशस्त पॅलेसचा पहिला मजला. पिक्चरचं चित्रीकरण हे कलात्मकरित्या केले जातं. चांगला भाग येईल, चांगला भाग दिसून येईल असा भाग चित्रित केला जातो. आपण पाहू शकता पहिल्या मजल्यावरून आजूबाजूची दिसणारी सृष्टी, आजूबाजूचा परिसर. त्यानंतर आम्ही चाललो आहोत आता ग्राउंड फ्लोअरला, म्हणजेच तळमजल्यामध्ये राजवाड्याचा जो भाग बनवलेला आहे तो पाहण्यासाठी. पूर्वीच्या काळी राजवाडे कसे होते, त्यांची कलाकुसर, वेगवेगळ्या प्रकारचे लाकडी वस्तू, आसने, पॅलेससाठी वापरण्यात आलेले खांब कशा प्रकारे असायचं याचा उत्तम नमुना आपल्याला येथे आल्यावर पाहता येईल. सुंदररित्या कलात्मकरित्या मांडलेल्या वस्तू, मोठमोठाले झुंबर आणि विविध वस्तूंचा वापर करण्यात आलेला आहे. पडदे कशा प्रकारे लावलेले आहेत याचा सुंदर नमुना येथे आपल्याला पाहता येईल. चित्रपटातील जी आभासी दुनिया असते ती आपल्याला सत्यात कशी दाखवता येईल त्याचा हा उत्तम नमुना आहे. अगदी कलात्मकरित्या चित्रण करून सुंदररित्या दिसणारा भाग कशा प्रकारे चित्रित केला जातो याचा हा एक नमुना आहे. आपण पाहू शकता राजवाड्यातील आसन व्यवस्था, गॅलरी असो, महिरप खांब असोत, मोठमोठाले झुंबर असोत, अतिशय सुंदररित्या आणि फ्लोरिंगसुद्धा बघा किती सुंदररित्या बनवलेली आहे. राजवाड्याच्या हॉलमधून आम्ही आता बाजूच्या खोलीतून आलो आहोत. येथे एक सुंदर शहामृगाच्या पाठीवरती बनवलेलं हे आसन. बाजूलाच बनवण्यात आलेला हा पोहण्यासाठी तलाव, स्विमिंग पूल आपण पाहू शकता. प्रशस्त असा बनवण्यात आलेला हा राजमहलचा सेट. सुंदर असा सेट जसाचे तसा जतन अजूनही करून ठेवलेला आहे. त्यानंतर आम्ही जाणार आहोत आता कौन बनेगा करोडपती, जो पहिला सीझन झाला होता त्याचा हा सेट आपण पाहू शकता. कशा कलात्मकरित्या बनवलेला हा सेट, प्रेक्षकांसाठी बसण्यासाठी व्यवस्था, जे स्पर्धक असायचे त्यांच्यासाठी बसण्यासाठी जी व्यवस्था आहेत त्याचं सुंदररित्या मांडलेले आहेत. कौन बनेगा करोडपती जो पहिला सीझन झाला होता त्याचा हा सेट्स आपण पाहू शकता. मित्रांनो, अशी चाललेली आहे आमची अँडी स्टुडिओची सफर. आजच्या भागात आपण कौन बनेगा करोडपतीच्या सेटने सांगता करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही, आपल्या मित्र लोकांना, मित्रमंडळींनाही हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून तेही अँडी स्टुडिओची सफर करतील. अशा प्रकारे आता आपण दुसऱ्या भागाची सांगता, तिसऱ्या भागाची सांगता करणार आहोत. आपण पाहू शकता विविध प्रोग्रामसाठी वापरण्यात आलेल्या या गाड्या इलेक्ट्रिकल गाड्या आहेत. आजच्या भागात आपण इथे थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.